जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी येथील विद्यार्थ्यांचा शाळा स्तरावर गौरव करण्यात आला. सिल्लोड प्रतिनिधी वसीम आझाद. सिल्लोड तालुक्यातील भराडी इथं इयत्ता पाचवीतील तौसीब अमजद पठाण आणि सैफ खान अतिक खान पठाण या दोन विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेत शाळेचा नावलौकिक वाढवला आहे. गणौरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या यशामागे परवीन बाजी आणि हुमेरा बाजी या शिक्षकांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलं आहे. या उल्लेखनीय यशाच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी इथं विशेष सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष उर्दू श्री इंद्रिस खा पठाण उर्फ बाबा सेठ यांनी दोन्हीही विद्यार्थ्यांना एक हजार रुपयांचं रोख पारितोषिक दिले. तसेच मुख्याध्यापक व शिक्षक वर्गाच्या वतीनं एक हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम संयुक्तपणे प्रदान करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांचा देखील पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष जावेद खान पठाण, सदस्य शोयब शेख, वरिष्ठ पत्रकार वासिम आझाद, अमजद पठाण, अतिक खान पठाण, श्रीमती फरहीन अतिक खान पठाण, केंद्रीय मुख्याध्यापक दीपक सोनवणे तसेच शिक्षक सय्यद मुश्ताक, मताजी काकडे, शिक्षिका अतिका बाजी, परवीन बाजी, हुमेरा बाजी, फिरदौस बाजी, दुसारिया राऊत आणि वाघ यांची उपस्थिती होती. शिक्षणातून वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व यावेळी उपस्थितांनी अधोरेखित केले.
ये क्यों खड़े रहे दोनों?